नमस्कार, मी सिकंदर पठाण. आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या समोर एक समाज 5-6 लोक घेऊन उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांचे काय आहे, म्हणजे आज 6वा दिवस आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण त्यांच्यातून ऐकू. काय आहे?
आज आमच्या उपोषणाचं, माझं नाव नितीन राजेंद्र घोडके. आज आमचा 6वा दिवस चालू आहे उपोषणाचा, तरी प्रशासनाने दखल घेतली नाही. आपल्याला सिटी सर्वे नंबर 403 382 ही समाज कल्याण अधिकारी मार्फत विजयंती वॉर्डर समाज ही गावठी जागा राहण्यासाठी दिली असता त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे खरेदी खत करून आणि ती खरेदी खत त्याने दाखवून त्या ठिकाणी पूर्ण घरकुलाची जागा आमची राहण्यासाठी मागची पट्टा होती त्या ठिकाणी त्यांनी कब्जा करून घेतला.
मला एक सांगा, त्या त्या ठिकाणी तुम्ही कधीपासून राहत होता आणि ते तुमची मालकीची जागा आहे?
आमची एक पिढी त्या ठिकाणी गेली. परत नंतर ते आमच्याच वडिलांनी व आमच्या चुलत्याने दारूचे आहेरी घेऊन त्यांना काय 4-5 हजार रुपये घेऊन त्यांना काय सह्या दिले, त्याच्या आधारे त्यांनी सगळं पाठीमागले सगळं जागा अतिक्रम केली.
बरं, तुम्ही सह्या दिल्या म्हणता, त्या सह्या दिलेल्या खरेदी खात्यावर तुम्ही स्वतः बघितले का किती गुंठे दिले त्यांना किंवा किती क्षेत्र पडले?
एकूण क्षेत्रफळ 126 पॉईंट चौरस चौरस मीटर क्षेत्र आहे. त्यापैकी त्यांना 49 चौरस मीटर ही खरेदी खत करून दिली. उर्वरित जागा ती सगळे त्यांनी लोकांनी अतिक्रमण केलेले आहे असे दमदाटी करून.
आता उर्वरित उर्वरित जी जागा राहिलेली आहे ती किती आहे तिथं?
आता एकूण आपलं क्षेत्रफळ 1000 स्क्वेअर फूट तिथं क्षेत्र शिल्लक आहे. ते असताना हे ते आपल्या क्षेत्रावर नावावर दाखवत नाहीत.
नावावर म्हणजे सातबारावर दाखवत नाही का सिटी सर्वेला दाखवत?
आता सिटी सर्व वगैरे सगळं आपल्या नावावर दाखवते, खरं त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रम केलेले, आपल्याला येऊ देण्यात त्या ठिकाणी.
तुमच्या नावावर आहे का ते एक गुंठा जे राहिलेला आहे ते?
हा आहे ना.
ते काय येऊ देत नाही?
मग ते अतिक्रम करून बसलेत ना, ते विकलेत म्हणून दाबा दाखवलेत म्हणून.
पोलीस प्रशासनाला पत्र दिलं होतं का उपोषणाचं?
पत्र दिले, याच्यावर महिना पत्र दिले ते आपण.
त्यांच्या कोण व्यक्ती आला होता का?
व्यक्ती कोण झाला नाही आपल्यापर्यंत चौकशी.
बरं, मला एक सांगा, आता हे जिल्हाधिकारी कार्यालय उपोषणाला बसण्याच्या अगोदर तुमच्याशी काही पत्रव्यवहार केलाय का त्यांनी?
पत्र वगैरे काय केलं नाही त्यांनी.
आजपर्यंत पत्र काही आले का?
नाही नाही, काल आलतं वाटतं पत्र, तर त्याने आम्ही चौकशी करू असं म्हणले, खरं आमचं
त्यांचा त्यांचा कोण व्यक्ती आलता का भेटायला तुम्हाला?
काल आलता. काल काल त्यांनी म्हणले आम्ही चौकशी करायला पाठवलं, तुम्ही उपोषण लगेच करा.
काय म्हणले ते?
मग आम्ही म्हणलं आम्हाला चौकशी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उपोषण करणार नाही. जोपर्यंत आमच्या जागेची ताबा आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
आता त्या ठिकाणी अतिक्रमण आहे?
आहे.
काय ते त्या ठिकाणी अतिक्रमण
गोडवण केलेलं आहे त्यांनी असं.
गोडाऊन केलेलं आहे.
घर बांधलेलं घर घेतलंय.
त्या ठिकाणी गोडवण हे सगळं आम्ही आमचे राहचे घराचे गोडवण केलेलं आहे त्यांनी.
काय आर्थिक व्यवहार केला होता का त्यांनी याच्या अगोदर तुमच्याशी कधी?
नाही नाही नाही, त्यांच्या वडिलाच्या ज्याने झालेले ते नशेमध्ये दारूच्या विक्रीमध्ये हे असं केलेलं आहे त्यांनी.
नशामध्ये केलेलं.
बरं, काय ताई, काय वाटतं बरं तुम्हाला ह्या उपोषणाला बसला इथं काय तुमची काय मागणी आहे प्रथम?
आम्हाला राहण्यासाठी घर नाही, आता बेघरात आम्ही.
आमचे लेकरं बाळ आमचे आता सध्या रस्त्यावर आल्यावर झालेत. आम्हाला आमची जागा मिळावी. जोपर्यंत आमच्या ताब्यात मिळत नाही जागा तोपर्यंत आम्ही उपोषण उठणार नाही. बार बार मरण्यापेक्षा एकदाच मरणं. तर आम्ही कितपर्यंत आतापर्यंत त्रास काढलाय त्यांचा. आम्हाला पोलिसाकडून आम्हाला काही साथ नाही, उलट त्यांना साथ देते ते पोलीस. पैसे भरले की आम्हाला दबावानं तिथं मारून मारून आमच्या लेकराला कुट केलं त्यांनी. आमच्या मुलांना त्याने मारून टाकलेलं आहे आणि नवऱ्याला पण मारून टाकलेलं आहे. ते करून हैदराबादचे लोक आणून ते मारत होते.
त्यांच्यावर काय गुन्हे दाखल केले नाहीत का तुम्ही?
हा, गुन्हा दाखल केला की तेवढे जाऊन मिटवायचे, त्यांची जागा आहे म्हणून.
पोलीस गेल्यावर काय म्हणते तुम्हाला माहिती आहे का?
काय काय म्हणतात
पोलीस म्हणते ती तुम्ही लय नाटकं करायला लागला, त्यांच्या घरी कसं घुसायला लागला, तुम्हाला लाठी मारी करून असं बोलते त्यांनी. आमचं दखल घेत नाही.
एक मिनिट. काय म्हणतात?
सुंदरी काढू का म्हणते ते, तिथं गेले की आम्हाला धमकी देते ते, तसला आम्हाला त्रास करायला.
ही त्यांची जागा आहे, तुम्ही सोडून जा.
बोलायला गेल्यावर
ही त्यांची जागा आहे, त्यांना सोडून जावा.
बरं, मला एक सांगा, साधारण किती लोक आहेत तुम्ही आता इथं उपोषणाला? सर्वजणच बसला का वय?
आमच्या सासऱ्याला 4 मुलं आणि 7 मुली असं असताना त्या लोकांनी बायकोचे पण सहाय्य नाहीत. फक्त एका माणसाचे दारू पिण्याच्या माणसाला घेऊन जाणं आणि त्याला 10-5 रुपये देणं आणि तिकडे रजिस्टर करून घेणं.
बरं, ते जी जमीन तुम्ही आहे म्हणतो तिथं, ते तुमच्या पूर्वजापासून आहे का खरेदी खत केलं होतं?
एक पिढी गेलेली आहे, पूर्वीपासून सासऱ्याला दिलेलं आहे.
तुम्ही त्या खरेदी खतावर कोर्टात काही गेला होता? म्हणजे कोर्टात काही प्रकरण चालू?
कोर्टात
चालून चालून सासरे आमचे मेले, सासू येईल होऊन
30 वर्ष झालं नाही कोर्टाला.
99 झालं, 99 पासून आमचा दावा चालू आहे.
आमचे मेले.
तिथं डिसमिस करायला होते, तिथं डिसमिस. आमच्या त्या लेकरांना किडनॅप करते, तर 15-15 दिवस आम्हाला वकिलाकडे जाऊ देत नाहीत, वकील जजकडे भेटू देत नाहीत. आम्हाला प्रोडक्शन आता सध्या 6 दिवस झाले आम्हाला पोलिसाचं प्रोडक्शन आहे.
पोलीस आमचं दखल घेत नाही ती.
फक्त 4 वाजता येते तर.
बरं, पोलीस प्रशासनाचा कोण व्यक्ती इथं आले होते का आता, म्हणजे तुमच्या सुरक्षेसाठी?
नाही नाही, 4 वाजता, 4 वाजता येते. तिथं दिवसभर काय का रात्रभर काय का करा, 4 वाजता येते.
संध्याकाळच्या वेळेस? बरं, मला एक सांगा, आता हे जे तुम्ही सगळे बसलेला आहात तर सगळेजण उपोषणासाठीच बसलात का फक्त एक?
हा, उपोषणासाठीच.
सगळे?
हा,
कोण तिघ कोण आहेत उपोषणाला?
चंद्रकला राजेंद्र घोडके.
आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
6वा दिवस आहे आज.
आज सहावा दिवस आहे.
कोण दखल बी देईना आम्हाला, बघा बी नाही, बोला बी नाही.
हॉस्पिटलवाले कोण आले होते का? आरोग्य यंत्रणा
आज ते आरोग्य यंत्रणा चालू आहे.
काय ब्लड घेऊन गेले ते?
हा, आम्हाला आज कमजोरपणा वाटायला लागलाय.
प्लेट नाही.
मी म्हणलं इथं लावून सलान आणा, सलाना ते काय म्हणतात तिथं चला.
बरं, ठीक आहे. शासनाकडे तुमची काय मागणी आहे? उपोषण सोडण्यासाठी त्यांच्यापर्यंत तुमची काय मागणी आहे?
जोपर्यंत जागेचा ताबा मिळत नाही आम्हाला तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. जे का आम्हाला आरोग्य द्यायचं इथं शासनाकडून आरोग्याचे जे लोक येतात त्या लोकांनी इथं आमचा उपचार करावा. आमची मागणी पूर्ण होता जोपर्यंत ताब्यात मिळत नाही जागा आम्ही उपोषण सोडणार नाही.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
आम्ही 7 बहिणी आहो, 4 भाऊ.
एक मिनिट. बोला बोला बोला.
आमचं तर सया नाही ती काय नाही ती चारी भावांना मारून मारून टाकल्या.
त्या मारून टाकले, काय गुन्हे दाखल केले नाहीत का तुम्ही मग?
आम्ही काय केलं हो? आम्ही दारू दारू पाजून पाजून आमच्या बहिणींचा हक्क आहे का नाही तिथं?
आम्हाला सुद्धा विचारलं नाही घेताना, विचारलं नाही काय पण नाही विचारलं तर घेताना भाऊ पण विचारलं नाही, कोण पण विचारलं.
आ घेताना विचारलं नाही की काय नाही की आ
त्यांना दारू पाजवायचं आणि तिकडचं तिकडं करायचं दारू पाजून.
मारून टाकले.
हा, आणि ते घेतले म्हणून म्हणायचं आम्ही गेल्यावर असं.
काय तुम्ही इथं उपोषणाला
भावांचं लेकर असं रस्त्याला बसलेत आता सध्या, त्यांना जागा नाही राहायला.
घर इकलेलं.
हा, माहेर आलं तर आम्ही रोडला बसून जात आहोत.
काय ताई? ताई, काय काय सत्य परिस्थिती काय आहे?
सत्य परिस्थिती म्हणजे त्यांची इशाला आलेली जागा त्यांना भेटलीच नाही त्यांना. मग त्याच्यामुळे त्यांना जागा बी नाही आणि काहीच नाही.
बरेच जागा नाही शिकत.
मामा हे आमचे होते ना, त्यांनी म्हणजे दारू पिऊन त्यांची सही अंगठ्या असे जबरदस्ती घेऊन त्यांनी घेतलेले आहे ते असं. म्हणजे त्यांना राहायला जागा नाही आता. त्यांनी असं धुणे भांड्याचं काम करून खायली ते आता.
जागाच नाही सध्या आम्हाला, आणि काय करू आता?
ठीक आहे. बघा कशा प्रकारे समाजामध्ये गोरगरीब लोकांवर अन्याय अत्याचार होतो त्याचं हे ताजं उदाहरण आहे. आमच्या चॅनल कडून जिल्हाधिकारी साहेबापर्यंत एकच विनंती आहे की त्यांनी चौकशी समिती स्थापन करून लवकरात लवकर या भटक्या विमुक्त जातीला न्याय द्यावा. एक मिनिट बोला.
गेल्या हप्त्यात 5-6 जण पोरं पाठवून,
एक मिनिट, सुरुवात
हॅलो, मला गेल्या हप्त्यात 5-6 पोरं बोलून केस का केलेत म्हणून मला दारू पाजून मला मारलं. तुळजापूर नाक्यावर केस केलं नाही होतं.
कधी केस कधी केली?
मी त्या दिवशी जाऊन दुकानामध्ये शिरलो होतो गेल्या 15 दिवसाखाली. त्या पुन्हा दुसऱ्या 8, 4, 5 दिवसांनी तिने येऊन 5-6 जण पोरं लावून मला मारला तिथं.
ते गुन्हा दाखल केला का?
गुन्हा दाखल तिथं जाऊन मी अर्ज देऊन आलो पोलीस स्टेशन पशी सर.
आता गुन्हा दाखल केला का नाही?
पोलिसांनी दखल घेत नाही ती, पोलीस दखल घेत नाहीत.
ती दखल घेत नाही ती पोलीस.
त्यांनी काय म्हणते, तुमचं काय संबंध आहे म्हणते ती.
तिथं जाऊन मी लिहून दिलेला तिथं
दराडे साहेब तर काय म्हणले,
कुठल्या पोलीस स्टेशनला गेला होता?
City police station.
शहर पोलीस स्टेशनला.
शहर पोलीस स्टेशन.
हा, आणि पुन्हा सिव्हिल मध्ये ती कागद बांधलेला आहे मी
हा,
आता आहे का तुमच्याकडे दाखवायला?
दराडे साहेब काय म्हणले माहित आहेत का तुम्हाला?
दवाखान्यामध्ये आता घरापाशी आहे ती.
त्यांनी म्हणले तुम्ही नाटक करायला का टाकू का तुम्हाला मध्ये, असं म्हणून बोलले त्यांनी आम्हाला.
ठीक आहे, चालतंय.
2 मिनिटं सर,
एक मिनिट बोला बोला.
बायकांना इचकट इचकट बोलणं, अंगावरचे कपडे काढून मारू आम्ही तुम्हाला कोंडून कोंडून, अशी जर माघार घेतली तर बरं, असं धमकी दाखवणं, व्हिडिओ काढून देणं नाही, मोबाईल बंद ठेवणं त्यांनी आमच्या
पोलीस आमची दखल घेत नाही, ते गरिबांचे नाही करत नाही ते.
पोलीसवाले
त्यांनी त्यांच्याकडून पैसे खाऊन त्यांना बोलते त्यांनी तसलं.
नाही नाही पोलीस पूर्ण
आमच्या आज दखल घेत नाहीत. आम्ही रस्त्यावर, आमच्या पूर्वजांचं मालकाचं इस्टेट असून त्यांनी सगळं हडपून घेतले ते. आम्ही कसं राहायचं आता? धुणं भांडे करून खायला लागलो. हा, इथं रस्त्यावर यायचं आमचा हक्काचा जागा असून. हा, पैसे घेऊन खात्यात. तू नाटक करायला का तुला मध्ये टाकू का असलं बोलणं बोलते त्यांनी.
त्या पोलिसामुळे तर ती जागा गेली ना, त्या डिपार्टमेंट पण जागा गेली. त्या पोलिसाच्या दबावामुळं संपूर्ण जागा त्यांनी हडप केली. आतापर्यंत आम्हाला बेघर करायचं तर पोलीस मिळून आणि हे लोक मिळून आम्हाला
तपास तर 25 लाख रुपये खर्च केले मी कोर्टामध्ये आता बसतो 25 लाख रुपये.
प्रत्येक वकिलाला फोडायचं त्यांनी, प्रत्येक वकिलाला फोडायचं.
आणि बोर्डावर केस आली ना, ते बाहेर जाऊन गायब करून टाकायचे आम्हाला.
कुठपर्यंत पैसे भरत राहायचे?
आता तुमच्याकडं जे कोर्टामध्ये तुम्ही कागदपत्रे सादर केले ते आहेत का बघण्यासाठी?
आहेत की आमच्या.
ठीक आहे. निवेदनासोबत दिलेत का ते पत्र तुम्ही?
दिलेत, दिलेत, दिलेत.
आणि हे आता उपोषणाचं हत्यार म्हणजे तुम्ही जे घेतलंय ते प्रशासनावर दबाव तंत्र वापरण्यासाठी घेतलंय.
हा, म्हणजे आता सध्याला आमच्या आजोबाच्या नावावर आता सध्या जागा आहे तिथल्या मागातली सध्याला. हा.
आम्हाला काय नको,
पंढरी रामचंद्र
अशीच करून आता सध्याची 27 जूनला जे अर्ज दिलेला आहे ते योग्य आहे. ह्याच्या आधीनंतर बी त्या जागेचा नंबर 401, 402, 403, 382 त्यांनी सगळं पूर्ण हडप करून त्या जागेवर सगळं त्यांचा कब्जा आहे. आणि कुठली गोष्ट करायला गेल्या माणसाला तर आडवडून मारणं, त्याला आरी आणणं आणि मग ते लोक दबावामुळे आम्ही सगळं
कोरडला काय लागले हाय का नाही? आमचं इस्टेट असून आम्हाला घेऊन दे नाही ती त्यांनी. आमचे सासू सासरे
बरं, मला एक सांगा, आता तुमचं उपोषण किती दिवस म्हणजे कधीपर्यंत चालू राहील?
आता जोपर्यंत आमचा निर्णय लागत ना तोपर्यंत उपोषण चालू राहील.
आमच्या जागेचा ताबा द्यावा त्यांनी.
चार भवन, चार भवन तर चार भवन मारलं. तिथं एक पोरगी एक पोरगा आहे.
निवेदन कुठे आहे ते?
आणि पोराला ते जागा देता का घर बांधलेलं घर तुम्ही घेता?
अरे पण पाय बाबा ते पण मात लढत मग पण मात लढत.
बाबा.